नमस्कार, मी दत्ताजी जगताप. श्रीगोंदा शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे, ऐतिहासिक धार्मिक वारसा दाखविणारे, पुरातन वास्तू म्हणून समजले जाणारे, याचबरोबर श्रीगोंदा शहरात दक्षिण काशी म्हणून ओळख निर्माण करण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे म्हणजेच 12 ज्योतिर्लिंग, त्याची माहिती व दर्शन आपण महाशिवरात्रीच्या निमित्तानं घेऊयात. पहिले ज्योतिर्लिंग म्हणजे सोमेश्वर. श्रीगोंदा बाजारातलागत श्रीराम मंदिराच्या शेजारी वसलेले पुरातन मंदिर असून भव्य व सुसज्ज असा परिसर, आकर्षक बांधकाम केलेले आहे. थोडे मंदिर उंचावर असल्यामुळं आजूबाजूचा परिसर खूप सुंदर दिसतो आहे. मंदिरातील पिंड खूपच आकर्षक ही दिसून येते. या ठिकाणी दररोज पूजापाठ ही भक्तिभावानं केली जाते. येथील असलेली पिंड आणि तिला संवर्धन करण्यासाठी या ठिकाणी सुंदर असं बांधकाम कडेनं केलेलं आहे. नंदीसाठी स्वतंत्र मंडप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर आपलं मन व नजर ही आकर्षण घेतात. हे दुसरं म्हणजे 2 नंबरचं ज्योतिर्लिंग छत्रपती शिवाजी चौकातील होनराव शाळेच्या शेजारी हे खोलेश्वराचं पुरातन मंदिर आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे मंदिराचे पावित्र्य राहावे म्हणून पावसाचे पाणी तसेच स्वच्छ पाणी मिळावे म्हणून मंदिराच्या भिंतीला गायमुख आहे. त्यातून दगडी भांड्यामध्ये पाणी पडायचे व ते पूजेसाठी वापरले जायचे. संपूर्ण दगडी बांधकाम या मंदिराचे केलेले आहे. या मंदिरामध्ये खांबावर एक शिलालेख आढळतो. त्यावर म्हटलेलं आहे, श्री शके 1550 विभव संवत्सरे ज्येष्ठ वद्य पंचमी मुखोदिस कृष्णाजी मुकादम कसबे चांभारगुदे यांनी खोलेश्वराचे मंदिर बांधले असल्याचं उल्लेख या ठिकाणी आपल्याला सापडतो. तिसरे ज्योतिर्लिंग म्हणजेच कनकेश्वर. श्रीगोंदा शहराच्या पश्चिमेस सरस्वती नदीच्या काठी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. सुंदर परिसर असून मंदिराच्या पूर्वेस नदीकाठी छान बारव आहे. आतमध्ये मंदिराच्या राहण्यासाठी व्यवस्था आहे. येथे पूर्वी मोठी अश्वशाळा असल्याच्या काही खुणा व इतिहासात नोंदी सापडतात. मंदिराच्या पश्चिमेस सपाट भूभाग आहे. या भूभागाच्या या असलेल्या प्रदेशामध्ये अश्वांना प्रशिक्षण दिलं जात असल्याचं सांगलं जातं.
आतमध्ये हे जे आपण पाहत आहात या ठिकाणी छानसं बांधकाम होतं, ज्या ठिकाणी पूर्वी राहत होते. या ठिकाणी छोटीशी असलेलं आड आपल्याला दिसत आहे. हे तुळशी वृंदावन आहे. खूप सुंदर पद्धतीनं दगडी बांधकाम या तुळशी वृंदावनास केलेलं आहे. मंदिराचं अलीकडे जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. नंदी बसवण्यात आला होता. नंदी पहिला खराब झाला होता, परंतु तो आता या ठिकाणी बसविण्यात आलेला आहे. आतमध्ये असलेली पिंड ही आपलं लक्ष वेधून घेते. खूपच आकर्षक पद्धतीनं कोरीव काम या पिंडीचं करण्यात आलेलं आहे. श्रीगोंद्याला एक वेगळं वैभव खरं तर या मंदिरांमुळे लाभलेलं आहे. थोडीशी उंचावर असलेली ही पिंड आणि वर आपण अभिषेक केल्यानंतर ती पाणी जाण्यासाठी सुद्धा या ठिकाणी सुंदर अशी व्यवस्था आहे. चौथं ज्योतिर्लिंग आहे सिद्धेश्वर. सरस्वती नदीच्या काठी हे मंदिर स्थित आहे. हे खूपच जागृत मंदिर असल्याचं सांगितलं जातं. या ठिकाणी काशी बारव आहे. मंदिराच्या पूर्वेस सुंदर असा घाट बांधकाम करण्यात आलेला आहे. 12ही महिने या बारवेमध्ये पाणी असतं. मंदिराच्या उत्तरेस प्रल्हाद महाराज यांची समाधी आहे. या मंदिराच्या भिंतीवर सुंदर असे चित्र हे रेखाटण्यात आलेले आहेत. ही सर्व मंदिरं एकाच पद्धतीनं बांधण्यात आल्याचं आपल्या लक्षात येतं. मंदिरामध्ये हवा जाण्यासाठी सुद्धा दगडी खिडकी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. मंदिराच्या बाहेर पूजेचं पाणी जाण्यासाठी सुद्धा गोमुख या ठिकाणी दिसून येतं. त्याचंही बांधकाम खूप सुंदर पद्धतीनं झाल्याचं आपल्या लक्षात येतं. पाचवे ज्योतिर्लिंग म्हणजे खंडेश्वर, ज्यास आपण हरिहरेश्वर संबोधतो. हे स्थान गांजुरे मळा येथे असून सरस्वती नदीच्या पूर्वेस आहे. येथे सुंदर असं वातावरण व मंदिराचं बांधकाम सुद्धा खूपच सुंदर असल्याचं दिसून येतं.
या मंदिराच्या लगतच बाहेरील बाजूमध्ये गाड्याचं दगडी चाकी असल्याचं आपल्या निदर्शनास येतं. नक्कीच ह्या जुन्या ऐतिहासिक खुणा या ठिकाणी जपण्यात आलेल्या आहेत. शेतामध्ये हे मंदिर असून शेजारी विहीर आहे, ज्यावर पूर्वी 4 बैलांची मोट चालत असे. येथे भग्न अवस्थेतील सुद्धा काही पिंडी आहेत. हे झाड आपल्याला अनेक वर्षाची साक्ष दिल्याशिवाय राहत नाही. खूप सुंदर हे या ठिकाणी झाड आहे. आपण पाहतात की या ठिकाणी काही जुन्या अशा भग्न पिंडी आहेत. याचबरोबर काही शिलालेख सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात, जे मंदिराचे अवशेष असावेत असं वाटतं. मंदिराकडे येण्यासाठी सुंदर असा रस्ता या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. सहावे ज्योतिर्लिंग हे झेंडा चौकाजवळ गोधड महाराजांच्या मठानजीक मल्लिकार्जुन म्हणजेच केदारेश्वर मंदिर स्थित आहे. खूपच कमी जागेमध्ये हे मंदिर असून पुरातन पिंड या ठिकाणी आहे. कासव सुद्धा आपल्याला या ठिकाणी दगडीमध्ये कोरलेलं दिसून येतं. या ठिकाणी पिंडीमधील जे लिंग आहे हे सुद्धा शाळीग्राममध्ये असल्याचं खुणा आपल्याला दिसून येतात. या मंदिराचं सुंदर असं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यानंतर आपण जाऊयात सातवे ज्योतिर्लिंगाकडं. हे मंदिर केने मंदिराच्या पाठीमागे व नागाते वाड्यास लागूनच आहे. मंदिराच्या समोर शेषप्पा नाईक यांची मुद्रा असलेली दगडी शिळा आपल्याला पाहावयास मिळते. कुठेच नसलेलं 5 लिंग असलेली पिंड या मंदिरात आपल्याला पाहावयास मिळते. या मंदिराचे आतील बांधकाम वेगळ्याच पद्धतीचं असल्याचं लक्षात येतं. या मंदिरालगतच सूर्य मंदिर असल्याचं सांगितलं जातं, परंतु सध्या येथे चहूबाजूनं अतिक्रमण झालेलं हे दिसून येतं. इथलची पिंड व बांधकाम आपलं लक्ष नक्कीच वेधून घेतल्याशिवाय राहणार नाही.
मंदिराच्या पाठीमागे दिसते ती नागाताईच्या वाड्याची भिंत आणि सुंदर पद्धतीनं ह्या मंदिराचा कळस.
चारीधाममधलं एक रामेश्वर मंदिर आहे. हे आमची तिसरी पिढी चालू आहे इथं आम्ही सेवक आहे म्हणून. आमचे आई, आजोबा, भाऊ हे सगळे सेवा करत राहतात आणि चारीधाममधलं हे रामेश्वर मंदिर आहे.
आठवे ज्योतिर्लिंग आहे भीमेश्वर. काळकाई चौकातील ADCC बँकेच्या समोर व जुन्या नगर परिषद कार्यालयाच्या जवळ पाठीमागच्या बाजूस आहे. सिदनकर कुटुंबांनी अनेक पिढ्यांपासून या मंदिराची पूजापाठ करत सांभाळलेला आहे. याबाबत खूप आख्यायिका ह्या सांगितल्या जातात. आपल्याशी बोलताना खूप काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. या मंदिराच्या छताचं बांधकाम एक आकर्षक व वेगळ्या पद्धतीनं केल्याचं आपल्या लक्षात येतं. मंदिराची पिंडसुद्धा खूपच सुंदर पद्धतीनं तयार केलेली आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी असल्यानं या ठिकाणी अनेक लोक दर्शनासाठी येतात. बोला,
चंद्रभागा दत्तात्रय शिदनकर. देव आमच्या सासऱ्यांना.
कसं सांगा ती गोष्ट कशी?
ते पूजेला पाठं चालले होते ना, त्या टायमामध्ये ते पिंडीवर नागेडा घालून बसलेला होता. मग ते आज जाताना भेले आणि भाऊसाहेब नरक्यांना हाका मारली. मग तेवढ्यात ते नरके आले का काय आणि हे गप झाले एका जाग्यावर. मग म्हणते प्रसन्न झाल्यावर म्हणले काय मागायचं, तर मुलगा मागितला वाटतं त्यांनी, मला दिवा लावणारा द्या. मग आमचे मालक झालेले. तर पण ते एक जणाला बोलवाय गेल्यावर ते आले नाही शंकरबाण्या. मग मी परत माघारी आले, तर माघारी आल्यावर त्यांनी मोठं रूप केलं, पार एकदम आडं भरलं. मग त्या टायमात मी तळवटात मुंडकं घालून झोपले की आता ही कुठं कुणाला हाका मारायची. मग नंतर ते नाहीशी झालं.
दुसऱ्या वेळेस काय झालं?
आणि एक बार एकदम असं विष्णूचं रूप आलं वरून, चक्र फिरत.
चक्र फिरलं.
पण ते एकदम उजेड झाल्यानंतर मग मी दिवे बंद केले आणि ह्या प्रकारेच मी त्या तळवाटात तोंड घालून परत मी झोपले. म्हणजे दोन बारीला मला बोलताच आलं नाही.
मंदिराचं नाव काय आहे?
भीमाशंकर, शिदनकर गल्ली.
नववे आहे वैजनाथ ज्योतिर्लिंग. परळी वैजनाथ येथील संदर्भ या मंदिरास लागतो. काळकाई चौकामध्ये व नवीन नगर परिषदेच्या कार्यालयाजवळ तसेच नामदेव मंदिराच्या दक्षिणेस हे मंदिर आहे. रोंगे घराण्याचे हे मंदिर असून पूर्वी यांच्या घराण्यात वंश जन्मत नसल्यानं शंकरास त्यांनी नवस केला होता. या नवसास पाहून मुलगा झाल्यानं हे मंदिर बांधण्यात आल्याचं सांगतात. दहावे ज्योतिर्लिंग भालेश्वर. शिंपी गल्लीमध्ये नामदेव मंदिराच्या आतील बाजूस हे मंदिर स्थित आहे. हे सुद्धा पुरातन मंदिर असून गाभाऱ्यात सुरेख पिंड असून बाहेर सभागृहामध्ये सुद्धा एक पिंड आहे. येथेही शेषप्पा नाईक यांची मुद्रा असलेली शिळा आपणास पाहावयास मिळते. सभागृहाच्या छतास चारही दिशेस हनुमानाच्या मुद्रा असलेला आपल्याला दिसून येतात. मंदिराच्या दरवाजावर सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. येथील पिंडीतील लिंगसुद्धा शाळीग्राममध्ये असल्याचंच आपल्याला निदर्शनास येतं. अनेक भाविक या ठिकाणी पूजेपाठ व दर्शनास येत असतात. पूर्वीपासूनच हा दरवाजा, लाकडी दरवाजा अशा पद्धतीनं दगडामध्ये बसविण्यात आल्याचं आपल्या लक्षात येतं. ही ती बाहेरील पिंड आहे. वरच्या बाजूस चारही दिशेला आपल्याला दगडी मूर्ती आपल्याला कोरलेल्या ह्या दिसून येतात. अशा मूर्ती शक्यतो कुठल्याही मंदिरावर आतील बाजूस आपल्याला दिसून येत नाहीत, परंतु या ठिकाणी मात्र दिसतात. दगडी सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित एक वेगळ्याच पद्धतीनं बसवल्याचंही आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. दगडाच्या खांबावर सुंदर असं नक्षीकाम केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं. असलेले खांब आपलं मन नक्कीच स्थिरावून घेतल्याशिवाय राहत नाहीत. मंदिराच्या बाहेरील बांधकाम जवळजवळ सर्व मंदिरांना सारखंच असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. हवा येण्या जाण्यासाठी या ठिकाणी सुद्धा दगडी खिडकी आपल्याला पाहावयास मिळते. या ठिकाणी गोमुख झाकलं गेलं असल्याचं दिसून येत आहे.
11वे मंदिर आहे हटकेश्वर. खरंच हटकेच असं बांधकाम या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. येथे सुद्धा त्या नंदीसाठी मंदिराच्या बाहेरील बाजूस सुंदर असा मंडप हा देण्यात आलेला आहे. मंदिर थोडंसं जमिनीच्या आतील बाजूस असल्यामुळं आणखीनच उठावदार पद्धतीनं आपली नजर ते खेचून घेतं. या ठिकाणी सुद्धा छतावर जरा वेगळ्या पद्धतीनं बांधकाम केल्याचं आपल्या लक्षात येतं. मंदिराच्या द्वारावर सुंदर नक्षीकाम व काही मूर्ती कोरलेल्या आपल्याला दिसून येतात. यामध्ये नक्कीच काहीतरी संदर्भ हा आपल्याला नक्कीच लागतो. मंदिराच्या आतील चोहोबाजूस सुंदर नक्षीकाम आहे. या ठिकाणी दगडावर सुंदर नक्षीकाम केलेलं आहे, त्याचं जतन या ठिकाणी केलेलं आहे. ही असलेली पिंड खूपच सुबक पद्धतीनं बांधण्यात आणि कोरण्यात आल्याचं या ठिकाणी दिसून येतं. येथे ओट्यावर सुंदर पद्धतीनं छोटी पिंड, गणपती व नंदी आहे. मंदिराच्या आतील बाजूस खूप सुंदर पद्धतीनं बांधकाम करण्यात आलेलं आहे. बाहेरील बाजूस दगडी भांडं असलेलं आपल्याला दिसतं की ज्यातून पूजेस लागणारं पाणी हे आतमध्ये पूजा करणारा जो व्यक्ती आहे थेट तिथं त्यांच्यापर्यंत पोहोचलं जातं. असं सुंदर पद्धतीनं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मंदिराच्या शेजारी सुंदर असं बेलाचं झाड आपल्याला पाहावयास मिळतं. या ठिकाणी सुद्धा गोमुख आपल्याला दिसून येतं. 12वे ज्योतिर्लिंग आहे शंभू महादेव. श्रीगोंदा शहरातील मेन रोडवरील रस्त्यालगत हे मंदिर स्थित आहे. खूपच प्रशस्त असे हे मंदिर असून आकर्षक पद्धतीनं मंदिराचं बांधकाम करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येतं. मंदिराच्या बाहेर काही असलेल्या शिळा, त्यावर असलेल्या कोरीव काम आपलं लक्ष नक्कीच वेधून घेतं. मंदिरात असलेला मोठा नंदी मंदिराचं पावित्र्य व सुंदरता वाढविण्यास भर घालतो. मंदिराच्या दरवाजावर सुंदर बांधकाम करण्यात आलेलं आहे. मंदिरामध्ये गणपती आहे.
कोरीव बांधकाम आपली नजर खेचून घेतो. येथे सुद्धा मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात जी पिंड आहे त्या पिंडीमध्ये 3 लिंग आपल्याला पाहावयास मिळतात. खूपच सुंदर पद्धतीनं हे मंदिराचं बांधकाम हे करण्यात आलेलं आहे. आपण पाहत आहात ही पंचधातूची घंटा. यावर इंग्रजीमध्ये 1715 सालचे शेवटचे व अतिमहत्त्वाचे समजले जाणारे 13वे ज्योतिर्लिंग म्हणजे महाकाल.
लिहिलेला मजकूर आपल्याला पाहावयास मिळतो.
कुंभार गल्लीमधील चौधरीवाड्यामध्ये हे मंदिर स्थित आहे. हे मंदिर 1789मध्ये बांधण्यात आल्याच्या दगडी शिलालेख दर्शवितो. श्रीगोंद्यास पांडुरंग क्षेत्र व श्रीपूर असा उल्लेख असल्याचंही लक्षात येतं. या ठिकाणी गणपती व महादेवाची पिंड आपल्याला पाहावयास मिळते. विशेष म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यानंतर येथील साक्षी विनायकास आपण साक्ष द्यावी लागते असं म्हटलं जातं. आपण पाहतात हा शिलालेख. यावर या मंदिराबद्दलची माहिती कोरण्यात आल्याचं दिसून येत. या मंदिरास नंदी नाही.
ओंकार बिंदू संयुक्तम नित्यम ध्यायंती योगिनः कामदम मोक्षदम चैव ओंकाराय नमो नमः. श्रीगोंदा ही पुण्यसंतांची भूमी, तिला ऐतिहासिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक असा वारसा लाभलेला ह्या भूमीला. ह्या भूमीमध्ये संपूर्ण म्हणजे आज शिवरात्री, महाशिवरात्रीच्या पर्व कालानिमित्त की थोडक्यात श्रीगोंदा नगरीची आध्यात्मिक माहिती मी तुम्हाला सांगतो. संपूर्ण भारतभर फिरत असताना आपल्याला भारतामध्ये महादेवाचे पुण्यक्षेत्र म्हणजे उदाहरणार्थ केदारेश्वरला का म्हणजे जसं आपण महादेवाचे स्तोत्र म्हणतो, म्हणजे स्तोत्रामध्ये त्यांनी दिले की 12 महादेव भारतातले, सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैल्यम मल्लिकार्जुनम. थोडक्यात भारतभर फिरण्यापेक्षा श्रीगोंदा ह्या थोडक्यात आध्यात्मिक ऐतिहासिक ह्या भूमीमध्ये आपल्याला 12 ज्योतिर्लिंग पाहावयास मिळतात. पहिला येतो तो सोमेश्वर, दुसरा खोलेश्वर, तिसरा कणकेश्वर, चौथा सिद्धेश्वर, पाचवा खंडेश्वर म्हणजेच हरिहरेश्वर, सहावा मल्लिकार्जुन, सातवा रामेश्वर, आठवा भीमेश्वर, नववा परळी वैजनाथ, दहावा थोडक्यात हटकेश्वर, 11वा भालेश्वर आणि 12वा शंभू महादेव. थोडक्यात 12 ज्योतिर्लिंग केल्यानंतर श्रीगोंदा क्षेत्रामध्ये अशी आख्यायिका आहे, म्हणजे पूर्वीपासून असं मानलं जातं. म्हणजे आम्ही जसं म्हणजे माझं वैयक्तिक पाहिलं तर मी आमच्या आजोबांच्या काळापासून असं ऐकतो आत्तापर्यंत. बरेचसे जुने जुने बुजुर्ग पण सांगत होते की 12 महादेव केल्यानंतर 13व्या महादेव म्हणजे साक्ष द्यायला थोडक्यात जावं लागतं, म्हणजे ते 12 महादेव केल्याचं पुण्य मिळतं. म्हणजे श्रीगोंदा नगरीमध्ये तुम्ही जर कुंभार गल्लीमध्ये आलात तर कुंभार गल्लीमध्ये चौधरीवाड्यामध्ये शंभू महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या मागं तसा शिलालेख पण आहे. म्हणजे ते मंदिर 1789 साली साधारणतः बांधलं गेलं असा मागं त्याचा उल्लेख आहे. दिगंबर पंत चातुर्धर यांच्या कुळात थोडक्यात हे ह्या ठिकाणी म्हणजे ते मंदिराचा तसा शिलालेख आहे. तुम्ही येऊन प्रत्यक्ष पाहू शकता. म्हणजे आणि पुण्य 12 महादेव केल्याचं पुण्यफळ तुम्हाला थोडक्यात त्या महादेवा, त्या गणपतीपुढं, महादेवापुढं. आणि ह्या महादेवाचं वैशिष्ट्य म्हणजे 13वा महादेव म्हणजे याच्या पुढं नंदी नाही. इतर जे 12 महादेव आहेत गावातले, सगळ्या महादेवापुढं नंदी आहे, परंतु ह्या मंदिरापुढं नंदी नाही. त्यामुळे थोडक्यात ते गणपती साक्षीचा महत्त्वाचा मानला जातो. थोडक्यात त्या गणपतीसमोर महादेवाचं साक्ष द्यायची की आम्ही 12 महादेव केलेत बाबा, देवा आम्हाला पूर्ण फळ मिळू दे. थोडक्यात सांगता म्हणजे 12 महादेवाची सांगता थोडक्यात समाप्ती ह्या 13व्या महादेवानी केली जाते. हरिओम.
मित्रांनो, अशा पद्धतीनं या श्रीगोंदा शहरामध्ये पौराणिक व ऐतिहासिक काही पाऊलखुणा आपल्याला या वास्तूंच्या स्वरूपात दिसतात. आपण नक्कीच केव्हा तरी आपल्या सोयीनुसार या 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन शेवटी साक्षी विनायकाचं दर्शन घेऊन पुण्य आपल्या पदरी पाडू शकता. अशाच नवनवीन माहितीसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.